गौण खनिज माफियांनी तहसीलदारांच्या पथकावर हल्ला चढवला. यात एक तलाठी जखमी झाला तर तहसीलदार रमेश मुंडलोड यांच्याशी झटापट करून मोबाईल हिसकावण्याचा प्रयत्न माफियांनी केला आहे.
सहस्त्रमुळी शिवारात अवैधरित्या गौण खनिजाचे उत्खनन व वाहतूक केली जात असल्याची माहिती तहसीलदार रमेश मुंडलोड यांना मिळाली. त्यांनी तातडीने पथकासह सहस्त्रमुळी शिवार गाठले. त्यांना मुरुमाने भरलेला विनाक्रमांकाचा हायवा येताना दिसला. त्यांनी या हायवा चालकास थांबवून वाहनमालकाची माहिती विचारली असता मात्र चालक माहिती देत नसल्याने हायवे तहसील कार्यालयात घेण्यास सांगितले. पथकातील तलाठी ज्ञानेश्वर सोनवणे व रवी लोखंडे हायवेत बसले. भिंदोडा तांडापर्यंत हायवे आल्यानंतर चालकाने वाहन थांबवून दोन्ही तलाठ्यांना धमकावत शिवीगाळ केली व धक्काबुक्की करू लागला. हा प्रकार सुरूच असता मागे असलेले मुरदोड येथे आले. यावेळी चालक इसाफ शेख, त्याचा भाऊ चांद शेख, सलीम शेख, अब्दुल पटेल, आरिफ पटेल, चांद पटेल, सुद्दाम शेख, शेख अक्रम, शेख जुलानी, आलिया खान, तहसीलदार मुंडोला यांच्यासह पथकातील तलाठ्यांना धक्कीबुक्की व शिवीगाळ सुरू केला. याचवेळी एक जण हायवे सुरू करून पळ काढू लागला. त्यामुळे तलाठी काशीद त्यांच्यामागे धावून हायवेत बसले. 5 ते 6 किलोमीटरपर्यंत हायवे गेल्यानंतर चालकाने काशीद यांना धुळे सोलापूर महामार्गावरील पुलाजवळ काशीद यांना हायवेतून ढकलून दिले. यात काशीद जखमी झाले. पथकाने सलीम शेख याला ताब्यात घेत त्याची दुचाकीदेखील जप्त केली आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.